नमस्कार, मी उल्का मानकर. आज आपण प्राध्यापक नंदकिशोर बोधाई यांच्या कुसुमांजली आणि उत्सव या कविता संग्रहातील काही रचनांचे वाचन करणार आहोत. मानवी जीवनाला स्पर्श करणाऱ्या विविध भावभावनांचे नितळ प्रतिबिंब त्यांच्या कवितांमध्ये उमटलेले आहे. हेच बघा ना त्यांच्या लेखणी या कवितेतून. लेखणी. कवीश्वरांच्या शब्दकुसुमांनी बहरत गेलो, प्रतिभेच्या तेजोमय सप्तरंगात मनी रंगलो. प्रतिमांना माझ्या गंध आहे चंदनी प्रीतीचा, म्हणून धोका नाही कल्पनेला विरहाचा. शब्दांवर मालकी असली जरी सकलांची, तरी लेखणी माझी नाही गुलाम कुणाची.
अगदी बरोबर.
स्वातंत्र्योत्तर काळात सामाजिक विषमतेत वाढ होत असून नैतिक मूल्यांचा सातत्याने ऱ्हास होत आहे. नव्याने जन्माला आलेल्या मध्यमवर्गाकडून समाजाच्या अपेक्षा पूर्ण होत नाही ही खंत कवीने अतिशय नाट्यमय पद्धतीने देशाचा कणा या कवितेत मांडली आहे. विद्यापीठ परिसरात एकदा फेरफटका मारताना अचानक जल्लोष ऐकू आला. जवळ जाऊन बघता काही युवक युवती स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करण्यात दंग होती. मला बघून थबकले, म्हणाले, काही नाही काका, जस्ट गातोय. मी उद्गारलो, आवडेल मला तुमच्यात सहभागी व्हायला. एक सुरात होकार मिळाला. ये हुई ना बात, welcome. सर्व गाऊ लागले. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. पलीकडचा समूह म्हणाला, माझा भारत महान, नाही ठेवणार कोणाकडे गहाण, समतेचा नाही करणार अवमान, मध्यम वर्गाने सांभाळली जर कमान. अचानक अचानक एका युवकाने मला प्रश्न केला, काका तुम्ही सहमत आहात का? प्रसंग बाका होता. अतिशय चाणाक्ष व चतुराईने मध्यम वर्ग ऐराणीवर आला. मी स्तंभित झालो, चक्रावलो, पण क्षणात मनाने प्रतिप्रश्न केला, यात चूक ती काय?
स्वातंत्र्योत्तर काळातील विकास वेलींवर उमललेलं, बहरलेलं व मोहरलेलं सर्वात सुंदर फूल म्हणजे मध्यमवर्ग. परंतु दुर्दैवाने आत्मकेंद्रित चंगळवादी संस्कृतीच्या गुलकंदाने इतके बेहोश झाले की मोहाच्या फुलांनाही मदिरेची नशा यावी. तथापि तथापि आज तुमच्या दुर्दम्य आशावाद, कमालीची जिद्द व प्रखर देशप्रेम बघून मनोमन खात्री पटते, आजच्या तरुणाईच्या हातातील भारत उद्याचा विश्वगुरू असेल. विधान पूर्ण होत असताना एकदम सर्वांनी मला उचलून एका सुरात गाऊ लागले, वंदे मातरम, वंदे मातरम. निर्मितीक्षम व्यक्तीस निसर्गाचे नेहमीच विशेष आकर्षण असते. विविध निसर्गलहरी शब्दबद्ध करताना कवी प्राध्यापक नंदकिशोर बोधाई यांनी रंगवलेल्या प्रतिमा, नाट्यमयता, शब्दलालित्य, गेयता आणि तरल भाव अतिशय अप्रतिम आहेत. निसर्गात चैतन्य व देवत्व आहे ही धारणा त्यांच्या मज अंगणी प्रभा आली या कवितेत वाचकांना प्रकर्षाने जाणवते. मज अंगणी प्रभा आली. हसत खेळत हिरव्या अंगणी चोर पावले अल्लड प्रभा आली. हसत खेळत हिरव्या अंगणी चोर पावले अल्लड प्रभा आली. तेजाचे केशर शिंपित दवांगणी न्हात कोवळ्या उन्हात प्रभा आली.
वा.
लपत छपत कळी फुले उमलत गंधित बेभान धुंदीत प्रभा आली. हलकेच किलबिल पक्ष्यांची ऐकत स्वरसाज सजवित प्रभा आली.
छान.
निलांबरी नभाला लाडाने चुंबून गात भावगीते प्रीतीचे प्रभा आली. आसमंतात रंगून मनी आनंदून रंगधनुचे तोरण बांधित प्रभा आली.
वा वा वा.
हसत खेळत हिरव्या अंगणी चोर पावले अल्लड प्रभा आली. हसत खेळत हिरव्या अंगणी चोर पावले अल्लड प्रभा आली.
ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविवर्य कुसुमाग्रज यांच्या काव्यलेखनाचा विशेष प्रभाव प्राध्यापक बोधाई यांच्या कवितेतून सातत्याने डोकावत असतो. त्यांच्याप्रती ऋणभाव व्यक्त करताना कवी असे म्हणतात, चिरंजीव कवीश्वर अभेद दूत मानवतेचा, चिरंजीव कवीश्वर अभेद दूत मानवतेचा, सर्जनाचा चंदेरी उन्मेष स्त्रोत तू चैतन्याचा. प्रतिभेचे लखलखते नक्षत्र साहित्य नभाचे, संजीवन पुजारी सत्य शिव सुंदर या मंत्राचे. अमृती शब्द सुमने सदैव फुलवलीस अंतर्मनी, अमृती शब्द सुमने सदैव फुलवलीस अंतर्मनी, कुसुमाग्रज अढळ तारा शोभतो गगनी, कुसुमाग्रज अढळ तारा शोभतो गगनी. रसिक हो, प्राध्यापक नंदकिशोर बोधाई यांच्या कविता आपल्याला कशा वाटल्या त्या आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद. मी उल्का Mankar.